नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून जागतिक आरोग्य दिन याबद्दल माहिती पाहणार आहोत. आरोग्यामध्ये केवळ शारीरिकरित्याच नाही तर मानसिकरित्याही तंदुरुस्त असणे गरजेचे आहे. एखादी व्यक्ती जर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या फिट असेल तर त्या व्यक्तीला निरोगी म्हटलं जातं. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणण्यानुसार आरोग्य हे मानवी आनंद आणि कल्याणासाठी मूलभूत आहे. हे आर्थिक प्रगतीसाठी देखील महत्त्वपूर्ण योगदान देते, कारण निरोगी व्यक्ती अधिक काळ आयुष्य आनंदी जगू शकते असे म्हटले आहे. 7 April हा जागतिक आरोग्य दिन वर्ल्ड हेल्थ डे म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी जगभरातील लोकांच्या सामान्य आरोग्य आणि कल्याणाविषयी जागरूकता वाढवण्यासाठी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. आरोग्य ही माणसाची सर्वात अमूल्य संपत्ती मानली जाते. आरोग्याविषयी जनजागृती करण्यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांद्वारे दरवर्षी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटनेने गेल्या 7 दशकापासून सातत्याने जगातील गंभीर आजार आणि आरोग्य संकटाचा सामना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे योगदान दिले आहे. जागतिक आरोग्य दिनाचं महत्त्व. जागतिक आरोग्य संघटना दरवर्षी 7 April रोजी आपल्या स्थापनेचा वर्धापन दिन साजरा करते. 1950मध्ये प्रथमच जागतिक आरोग्य संघटनेने आपला वर्धापन दिन जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे जागतिक आरोग्य संघटनेद्वारे त्यांच्या स्थापनेचा वर्धापन दिन जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. World health organization WHO 1948मध्ये पहिली जागतिक आरोग्य सभा बोलावली, ज्यामध्ये जागतिक आरोग्य दिन साजरा करण्याची मागणी करण्यात आली. पहिला जागतिक आरोग्य दिन 7 April 1950 रोजी आयोजित करण्यात आला होता, पण त्यानंतर दरवर्षी त्या तारखेला साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटनेच्या चिंतेचे प्राधान्य क्षेत्र हायलाईट करण्यासाठी विशिष्ट आरोग्य विषयाबद्दल जागरूकता वाढवणे हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे.
जागतिक आरोग्य दिन 2024ची थीम माझे आरोग्य माझा हक्क, एक मूलभूत मानवी हक्क, दर्जेदार आरोग्यसेवा प्रवेश यावर जोर देते. यावर्षी प्रत्येकाला स्वतंत्र, निरोगी जीवन जगण्याची संधी मिळावी यावर लक्ष केंद्रित केले आहे. जागतिक आरोग्य दिन 2023ची थीम. 2023 यावर्षी जागतिक आरोग्य दिनासाठी सर्वांसाठी आरोग्य ही थीम ठेवण्यात आली होती.